नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Madhavi's Kitchenमध्ये. मग आज आपण मस्त अशी कुरकुरीत शेव झटपट बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात.
आपण 2 वाटी बेसन घेतलं आहे. 2 वाटी बेसन घेतलं, अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेऊया. अर्धा चमचा हळद आणि तिखट आपल्या आवडीनुसार. मी 2 चमचे इथे लाल तिखट घेते. थोडं हिंग, 1 चमचा ओवा घेऊ, तो हातावर थोडासा घासून घेऊ आणि मग याच्यामध्ये मिक्स करू. चवीनुसार मीठ, 2 ते 3 चमचे आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून मळून घेऊ. इथे आपलं पीठ मळून झालं आहे. हाताला तेल लावून घेतलं, व्यवस्थित पीठ हे मळून घेतलं. आता हे आपण साच्यामध्ये भरून घेऊ. साच्यात व्यवस्थित असं भरून दाबून दाबून भरायचं. आपण तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि मोठाच गॅस ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण शेव पाडून घेऊ. साच्यामधून अशी पाडून घेतल्यानंतर 2 मिनटं तळून घ्यायची, नंतर मग ती पलटी करायची. हे बघा, अशी आपण ही शेव तळून घ्यायची, जास्ती लालसर पण नाही करायची. आता अशीच आपण सगळी शेव साच्यामधून काढून घेऊ. मोठ्या गॅसवरतीच आपण अशी ही शेव 2 ते 3 मिनटं अशी तळून घ्यायची. ही आता आपली सगळी शेव तळून झालेली आहे. घरच्या घरी कमी साहित्यामध्ये एकदम ताजी ताजी मस्त अशी कुरकुरीत शेव तयार झाली आपली.
आपली मस्त अशी कुरकुरीत शेव तयार झालेली आहे. मग तुम्ही करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग खा आणि मस्त रहा.